नमस्कार, आता आपण शिवनेरी किल्ल्यावर आहोत. शिवनेरी किल्ल्यावर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो काही मुंबईला जाणारा मोर्चा आहे तो आज संध्याकाळी इथं येत आहे आणि या आंदोलनामधील जे काही कार्यकर्ते आहेत ते पुढं आलेले आहेत. अजून मोर्चा नगरपशीच आहे, अहिल्यानगरपशीच आहे, परंतु कार्यकर्ते पुढं आलेले आहेत, लाखोच्या संख्येने पुढं आलेले आहेत आणि पुढं येऊन इथं जे काही ज्या ठिकाणी जागा मिळते त्या ठिकाणी ते इथं थांबलेले आहेत. इथं भजन कीर्तन चालू आहे, भोजन चालू आहे आणि या भागातील जे काही कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांनी इथं नियोजन केलेलं आहे. आपण पाहू शकतो पाठीमागं इथं भजनी मंडळ दिसतंय. भजनी आत्ताच या ठिकाणी भजन ऐकायला मिळालं आपल्याला. भजन करणारे कार्यकर्तेसुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. आपल्याला भजन करणारे जे काही हे मराठा कार्यकर्ते आहेत यांच्याकडूनच जाणून घ्यायचं आहे की कशा पद्धतीनं कुठून कुठून आलेले आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी जे काही या कार्यकर्त्यांचं जे नियोजन केलेलं आहे त्यांचं इथं राहण्याची जेवण्याची सोय करण्यात आलेली आहे. इथं सकाळपासून धडपड करणारे कार्यकर्ते इथं दिसत आहेत. आलेल्या लोकांची त्यांनी सर्व सोय या ठिकाणी केलेली आहे. इथं आपल्याला त्या कार्यकर्त्यासोबत संवाद साधायचा आहे. काय सांगताल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं लाखो मराठे येऊ लागलेले आहेत आणि कोट्यवधी मराठे रस्त्यावर चलत आहेत, म्हणून दादासोबत चलत आहेत. इथं कशा पद्धतीचं नियोजन आहे, कशा तुम्ही किती कार्यकर्ते आहात, कसं नियोजन करत आहात?
सर, या ठिकाणी आम्ही मनोजदादा जरांगे यांच्या आदेशानुसार आम्ही जुन्नर तालुक्याच्या वतीने सर्व तो प्रयत्न आम्ही या ठिकाणी सेवा देण्याचा करत आहोत. आज या ठिकाणी आम्ही सोमतवाडी या गावच्या ग्रामस्थांनी आम्ही या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असेल, चहाची व्यवस्था असेल, सकाळी नाश्त्याची व्यवस्था असेल, सर्व मराठा बांधवांना सकाळी आंघोळीची गरम पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केलेली आहे. त्यापेक्षाही आणखी अजून आम्हाला काय सेवा या ठिकाणी करण्याची संधी मिळत असेल तर ती आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आता या ठिकाणी जवळजवळ 700 ते 800 लोक या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही लोक या ठिकाणी येत आहेत. अशाच प्रकारे इतर तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा अशाच प्रकारची व्यवस्था जुन्नर तालुका मराठा सेवा संघ असेल, मराठा समाजाच्या मार्फत या ठिकाणी सगळ्या ठिकाणी केलेली आहे.
कार्यकर्त्यांची तुमच्या ज्या पद्धतीने या मंगल कार्यालयामध्ये इथं तुम्ही सोय केलेली आहे, अशा पद्धतीनं ठिकठिकाणी असे किती ठिकाणं आहेत जिथं सोय करण्यात आलेली आहे आणि येणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी तुमचं काय आव्हान असेल?
येणाऱ्या सर्व मराठा बांधवांना एकच आव्हान आहे, सर्वांनी शिस्तीत, कोणाला आपल्या वतीनं त्रास होणार नाही, ट्रॅफिक जाम होणार नाही, कुठे कोणाच्या भानगडी होणार नाहीत, आपलं सावकाश व्यवस्थित मागच्या वेळेस जेवढे काय जे आंदोलनं आपली सगळी शांततेत झाले त्याप्रमाणे सगळी आंदोलनं आपल्याला शांततेत करायची. आणि तालुक्यामध्ये जे काही कार्यालय असतील, सभागृह असतील, इतर ठिकाणी कोणाचे शेड असतील, सर्व आम्ही त्या ठिकाणी त्या अशा प्रकारची व्यवस्था राहण्याची केलेली आहे.
मराठा कार्यकर्ते तुमच्यासोबत किती जण आहेत आणि तुम्ही आता इथं भोजनाची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, हे नियोजन कसं केलं?
आमच्या सोमतवाडी गावच्या वतीनं या ठिकाणी सर्व व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सर्व कार्यकर्ते ज्याच्या ज्या ज्या परीनं आम्हाला जे जे काय देता येईल, ते जेवणात असेल, पाण्यात असेल, आर्थिक देणगी असेल, त्या सर्व व्यवस्था आम्ही या ठिकाणी त्यामार्फत केलेल्या आहेत.
मनोज दादा जरांगे पाटलाचं जे आंदोलन आहे, ह्या आंदोलनासंदर्भात सरकारने काय भूमिका घेतली पाहिजे जेणेकरून हे लवकर प्रश्न मिटेल?
आता या ठिकाणी आपण एवढी आंदोलनं केलीत, आता मागे 1.5-2 वर्षापूर्वी पण आम्ही या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. आता तरी शासनाला विनंती आहे की आता तरी त्यांनी आपला अंत मराठा बांधवांचा पाहू नये, त्यांनी लवकरात लवकर त्याच्यातनं मार्ग काढून जे काही आरक्षणाची मागणी आहे ती पूर्ण केली पाहिजे.
धन्यवाद साहेब. बघा, हे होते या ठिकाणी नियोजन करणारे कार्यकर्ते आणि इथं आपण भजनी मंडळाचे कार्यकर्ते पाठीमागं बसलेले आहेत. त्यांच्यासोबतही आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे की आता आम्ही तुमचं भजन ऐकलं, सर्वजण संत तुकाराम महाराज, आपले ज्ञानेश्वर माऊली असतील किंवा विविध संतांचे तुम्ही या ठिकाणी अभंग गात होतात. भगवी टोपी आहे, भगवा रुमाल आहे आणि या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी झालेला, तुम्ही कुठून आलात, किती भजनी मंडळ आहे आणि कशा पद्धतीचं तुमचं हे भजन आणि आंदोलन आहे?
आम्ही मराठवाड्याचं प्रवेशद्वार आणि संतांची भूमी असं वैजापूर तालुक्यांचं नगिना पिंपळगाव या ठिकाणी येऊन आम्ही भजनी मंडळ आलेलं आहे. सरासरी आमचे ते 20 ते 25 जण या ठिकाणी आलेले आहे. तसं आम्हाला जरांगे पाटलांचा जो आदेश आहे की आम्ही नगिना पिंपळगाव ते वैजापूर आणि शिवनेरी किल्ला इथपर्यंत आम्ही पोचलो आणि जरांगे पाटलाचा जो आदेश आहे की कुठलीही गालबोट न लागता या ठिकाणी आम्ही पालन करणार आहोत आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय घरी जाणार नाही असा. आणि चॅनलवाल्यांचा बी खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. जय हरी.
वारकरी संप्रदाय जे काय शांततेच्या मार्गानेच समजा आंदोलन करत आहे. तुकाराम महाराजांनी सुद्धा वेळोवेळी माणसाला चांगलं जीवन कसं जगायचं आणि कशा पद्धतीचं आपल्या जे काही संघर्ष आहे तो कशा पद्धतीने करायचा हे सांगितले. परंतु तुकाराम महाराजांनी कधीकधी परखडपणासुद्धा व्यक्त केलेला आहे. नाठाळाच्या माती हानो काठी हा जो अभंग आहे याचा काय अर्थ आहे, त्याची काही वेळ गरज पडेल का?
तशी वेळ तर पडणार नाही, परंतु तशी वेळ जर पडलीच तर आम्हाला तुकाराम महाराजांनी जे अभंगामधून लिहून दिलेलं आहे की टाळ पखवाजांच्या गजरामध्ये आणि पांडुरंगाच्या जे आनंदामध्ये निश्चित आम्हाला पांडुरंग आमच्या आरक्षण नक्कीच देईन अशी आम्हाला पांडुरंगाची प्रार्थना आहे आणि नक्कीच देईन अशी विनंती आहे.
बघा, वारकरी शेवटी वारकरीच आहेत. पांडुरंगावर खूप मोठी श्रद्धा आहे. तुकाराम महाराजांचं अभंगामध्ये नाठाळाच्या माती काठी हाणण्याचा जरी सांगितलं असलं तरी पांडुरंगाची जर कृपा झाली तर पांडुरंग मुख्यमंत्र्याला बुद्धी देईल आणि हा प्रश्न सोडवेल अशा पद्धतीची भावना या वारकऱ्यांची आहे. टाळ मृदंगाच्या गजरात मुंबईकडे निघाले हे वारकरी. मराठ्यांच्या सामान्य जो काही मराठ्यांचा प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईला चाललेत. सर्व वारकरी शेतकरी आहेत. शेतातले कामं बाजूला ठेवले, जनावरं ढोरं त्यांचं नियोजन त्यांनी आपल्या घरच्या जे काही त्यांच्या माता भगिनी आहेत घरातील त्यांच्याकडे लावलेलं आहे आणि ते या ठिकाणी ज्या पद्धतीने पंढरपूरला वारी घेऊन आळंदी ते पंढरपूर चालतात त्याच पद्धतीनं ही वारी आता मुंबईला निघालेली आहे. नक्कीच ही वारी पांडुरंगाच्या कृपेनं आणि सरकारच्या कृपेनं मराठ्यांचं यशस्वी होईल असा आशीर्वाद या ठिकाणी वारकऱ्यांनी केला आहे. आपल्याला पाहायचं आहे की मनोजदादा जरांगे पाटील आता आंतरवालीहून निघालेले आहेत, नगरच्या पुढं आलेले आहेत आणि लवकरच शिवनेरी किल्ल्यावर येतील. ते आज इथं मुक्काम आहे. आम्ही शिवनेरी किल्ल्यावर आत्ताच इथं पोहोचलो आहोत. या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी इथं खूप सुंदर नियोजन केलेलं आहे. आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची काळजी ते घेतात. जेवण्याची सोय त्यांना इथं जे काय आराम करण्याची सोय त्यांनी केलेली आहे. सर्व सोय केलेली असल्यामुळं जे काही वाटेत असणारे कार्यकर्ते त्यांना एक आव्हान आहे की त्यांनी शांततेत यावं. शिवनेरी किल्ल्यावरील कार्यकर्ते जे काय आहे ते नियोजन करायला सज्ज आहेत. आपण शांततेत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशाचं पालन करून हे आंदोलन यशस्वी करायचं आहे. उद्या आपल्याला सर्वांना मुंबईला जायचं आहे, त्यामुळं सर्वांनी शांतता पाळायची अशा पद्धतीचं आव्हान प्रत्येकाने केलेलं आहे.
मराठा कोण म्हणतो देत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, जीतेंगे, हम सब लढेंगे. अरे तुमचं आमचं नातं काय? आमची मागणी सगळे सोयरे.
News 24 live बीडसाठी मी अशोक निपटे, शिवनेरी किल्ला.